नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अक्षदा, Leelamadhav medical guidance centre, Nashik. आज आपण बघणार आहोत SMBT dental college Sangamner याचा फर्स्ट राऊंडचा कट ऑफ. या कॉलेजची स्थापना 2001मध्ये झाली आणि या कॉलेजचा कोड आहे 2117. या कॉलेजमध्ये 100 सीटचं इंटेक आहे. चला तर मग आज आपण बघूया कॅटेगरी वाईज या कॉलेजचा कट ऑफ. ओपनचा होता 606, SEBCचा होता 580, EWSचा होता 587, OBCचा होता 590, VJचा होता 564, NTBचा होता 556, NTCचा होता 581, NTDचा होता 577, SCचा होता 512 आणि STचा होता 373. तर हा होता SMBT dental college Sangamner याचा फर्स्ट राऊंडचा कट ऑफ. हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला जर आमची पेड काउन्सिलिंग घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचा गुगल फॉर्म दिलेला आहे, तो तुम्ही सबमिट करून गुगल आमच्या काउन्सिलिंग जॉईन करू शकता. धन्यवाद.